नमस्कार सर्वांना. अगरबत्तीचे रिकामे झालेले बॉक्स तुम्ही आतापर्यंत टाकून दिले असेल तर हे टाकून न देता आपण त्यांचा कशा प्रकारे रोजच्या वापरामध्ये उपयोग करू शकतो आणि भरपूर असे पैसे नक्कीच वाचू शकतो, तेच मी तुम्हाला छोट्या छोट्या टिप्स आजच्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. त्यासाठी व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत नक्की बघा. सर्वात महत्त्वाची एक नंबरची टिप्स म्हणजे अगरबत्तीचा या बॉक्सचा उपयोग आपण कुठे करू शकतो, तर अगरबत्तीचा बॉक्स आहे ना, तर मी इथं कात्रीने कट करून घेतलेला आहे. अशा पद्धतीने भिंतीला डबल साईडचा चिकट टेप मी इथं अशा पद्धतीने लावून घेणार आहे बघा. आता तुमच्याकडे डबल साईडचा चिकट टेप नसेल तर तुम्ही इथे खिळासुद्धा ठोकला तरीही चालेल अशा पद्धतीने. आणि त्यानंतर अगरबत्तीचा जो काही रिकामा बॉक्स आहे तो इथं आज अशा पद्धतीने मी इथं चिटकवून घेणार आहे बघा, म्हणजे आपला एक स्टँड तयार होईल. आता त्यानंतर काय करायचं आहे की ह्या बॉक्समध्ये आपण घरातील जे काही पेन आहेत, जे पेन आपल्याला ऐनवेळेस सापडत नाही, इकडे तिकडे पडलेले असतात आणि मग ते आपल्याला शोधायला भरपूर असा वेळ जातो. मग अशा पद्धतीने ह्या खोक्यामध्ये सहज तीन ते चार पेन बसतात आणि टोपणाची बाजू वर ठेवायची म्हणजे घ्यायलासुद्धा सोयीस्कर पडतात आणि लवकर सापडतातसुद्धा आणि भिंतीला सहज समोर दिसतात, म्हणजे ते आपल्याला जास्त घरामध्ये शोधण्याची गरज पडणार नाही. अशा पद्धतीने तुम्ही पेन ठेवण्यासाठी स्टँड नक्कीच बनवू शकता. त्यानंतर अजून छान असा उपयोग सांगायला गेलं तर पावसाळ्यामध्ये ना कपड्यामध्ये कुबट वास येतो आणि आता दसरा झालेला आहे, तुम्ही घरातील स सर्व साफसफाई स्वच्छता केली असेल, कपाटसुद्धा आवरले असेल, पण कपाटामध्ये ज्या काही आपण स्वतःच्या लेडीज महिला म्हणा स्वतःच्या साड्या वगैरे ठेवतो ना, तर साड्यांची घडी करताना अगरबत्तीचा जो काही रिकामा बॉक्स आहे तो अशा पद्धतीने पूर्ण प्लेन कट करून घ्यायचा आहे कात्रीच्या मदतीने आणि साडीमध्ये आतमध्ये असा ठेवून द्यायचा आहे. आता काय होतं ना की अगरबत्तीला छान असा स्ट्रॉंग परफ्यूम किंवा एक छान असा वास असतो, सुगंध छान असतो, त्यामुळे भरपूर असा वास या साडीला लागून जातो आणि साडीमध्ये ना दुसरा कोणताही परफ्यूम मारण्याची सुद्धा तुम्हाला गरज नाही. अशा पद्धतीनं जो काही अगरबत्तीचा बॉक्स आहे तो अशा पद्धतीने साडीमध्ये टाकल्यानंतर फिरवून घ्यायचा आणि त्यानंतर हा कागद याच्यामध्येच ठेवून द्यायचा, म्हणजे कपाटामध्ये पण छान वास येईल आणि साडीमध्ये सुद्धा येईल. त्यानंतर अजून एक महत्त्वाची टिप सांगायला गेलं तर घर डेकोरेशन करण्यासाठी घरामध्ये आपण जे काही अशा प्र पद्धतीने फुलं वगैरे काही ना काही भिंतीवरती चिटकवण्यासाठी आणतो, पण त्यासाठी ठेवण्यासाठी आपल्याकडे एखादं स्टँड नसतं. मग अगरबत्तीचा बॉक्स जर अशा पद्धतीने कट करून आणि डबल साईडचा चिकट टेप लावून त्याला हा बॉक्स जर चिटकवून ठेवला, याच्यामध्ये तुम्ही सुंदर आकर्षक घर करण्यासाठी अशा पद्धतीने ह्याचा उपयोग करू शकता बघा. त्यानंतर अजून एक महत्त्वाची टिप्स, स्वयंपाकघरामध्ये किचनमध्ये ना जे काही चमचे आपल्याला रोजच्या वापरामध्ये लागत नाही ते थोडेसे आपण साईडला ठेवतो किंवा रोज वापरणारे चमचे तुम्ही ह्याच्यामध्ये अशा पद्धतीने ठेवले ना तर समोरच दिसतात आणि अजून कोणतीही वस्तू, कारण चमचे आपल्याला लवकर लागतात आणि ते आपल्याला लवकर काही सापडत नाही किंवा आपल्या रोजच्या लक्षामध्ये हे सर्व गोष्टी लक्षात राहत नाही. त्यासाठी अशा पद्धतीने इथं चमचेसुद्धा ह्या बॉक्समध्ये तुम्ही ठेवण्यासाठी बॉक्सचा उपयोग नक्कीच करू शकता. त्यानंतर इथं अजून एक महत्त्वाचं सांगायला गेलं तर जे काही घरातील आपण केस विंचरण्यासाठी कंगवे वापरतो, तर हे कंगवेसुद्धा तुम्ही अशा पद्धतीने अगरबत्तीच्या रिकाम्या झालेल्या बॉक्समध्ये टाकू शकता. टाकाऊपासून टिकाऊ खूप छान असा जबरदस्त उपयोग जो की तुम्ही आतापर्यंत पाहिला नसेल ना, आत्तापर्यंत तुम्हाला कुणी दाखवला असेल ना, तुम्ही असा उपयोगसुद्धा आतापर्यंत केला नसेल. खूप छान असा उपयोग झालेला आहे. कंगवा ठेवण्यासाठी छान असं एकदा इथं एक स्टँड तयार झालेला आहे बघा. त्यानंतर इथं अजून एक महत्त्वाची टिप्स, मी इथं भिंतीलाच डबल साईडचा चिकट टेप लावून अगरबत्तीचा हा बॉक्स इथं निम्म्या भागापर्यंत कट करून घेतला आहे आणि त्यानंतर अशा पद्धतीने ठेवून दिला आहे. आपल्या घरामध्ये जे काही स्वयंपाकघरामध्ये गॅस लायटर असतं ना, ते गॅस लायटर आपण जर गॅसच्या शेगडीवरच ठेवलं तर काय होतं ना की स्वयंपाक करताना त्याचे शिंतोडे लायटरवरती उडतात आणि लायटर खराब होण्याची शक्यता असते. मग अशा पद्धतीने तुम्ही गॅस वगैरे पेटवल्यानंतर अशा पद्धतीने एका साईडला ठेवून द्या, जेणेकरून तुम्हाला उपयोग होईल. त्यानंतर अजून एक महत्त्वाची टिप्स, ज्या काही आपल्या घरामध्ये प्रवासाच्या बॅगा असतात, मोठ्या बॅगा असतात, त्या बॅगा आपल्या जेव्हा लागतात तेव्हाच आपण त्यांचा वापर करतो. इतर वेळेस त्यांना आपण घरामध्ये कुठेही कोपऱ्यामध्ये वगैरे ठेवून देतो. पण ह्या बॅगा जर बंद असतात ना तर ह्याच्यामध्ये कुबट वास यायला सुरुवात होते आणि शक्यतो पावसाच्या दिवसांमध्येच कुबट वास यायला सुरुवात होते. तर बॅगामध्ये जर तुम्ही सामान ठेवत असाल तरीसुद्धा किंवा नसल ठेवत तरीसुद्धा तुम्ही ह्याच्यामध्ये अगरबत्तीचा जो काही रिकामा बॉक्स आहे याच्यामध्ये भरपूर असा सुगंध सुवास असतो आणि जास्त वासाच्या अगरबत्तीचा बॉक्स तुम्ही वापरला तर नक्कीच तुम्हाला सुद्धा अनुभव येईल. तर असा हा रिकामा झालेला बॉक्स बॅगेमध्ये टाकून द्यायचा आहे आणि त्यानंतर इथं बॅगेची चेन आपण अशा पण पद्धतीने पूर्णपणे बंद करून घ्यायची. म्हणजे बॅगेमध्ये ना हा वास कोंडून राहतो आणि बॅगेमध्ये छान असा वास येतो, कुबट घाण वास बॅगेमध्ये अजिबात येत नाही. तर अशा पद्धतीने घरातल्या बॅगेमध्ये सुद्धा तुम्ही हा बॉक्स ठेवू शकता, खूप छान तुम्हाला फायदा होईल. त्यानंतर अजून एक महत्त्वाची टिप्स, जेव्हा पण आपण अशा पद्धतीने बाथरूममध्ये काही ना काही वस्तू शोधत असतो, ब्रश वगैरे ठेवण्यासाठी, स्टँड वगैरे ठेवण्यासाठी, तर अशा वेळेस ना ब्रश ठेवण्यासाठी जर तुमच्याकडे स्टँड नसेल तर पर्यायी म्हणून तुम्ही अशा पद्धतीने अगरबत्तीच्या रिकाम्या बॉक्सचा उपयोग करू शकता. आणि ह्याच्यामध्ये सहज सांगायला गेलं तर तीन ते चार ब्रश अगदी आरामशीर ह्याच्यामध्ये बसतात. तर ही सुद्धा ट्रिक तुम्हाला नक्कीच आवडेल. तर आजच्या ज्या काही टिप्स आहेत त्या आवडल्या असेल तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करून नक्कीच सांगा.